श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1953व्या भागाचा मी पठण करीत आहे. आज भाद्रपद शुद्ध सप्तमी, शनिवार, दिनांक 30 ऑगस्ट 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 16/9/1995, बैठक क्रमांक 188. दिनांक 10/1/1995 रोजी परमपूज्य सद्गुरूंनी स्वतः उपस्थित राहून दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे पठण सुरू आहे. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू या आशीर्वादाच्या पुढील भागात म्हणतात, आज तुम्हाला वैराग्य यायची आवश्यकता नाही, पण ज्या काळामध्ये तुम्हाला वैराग्याची अवस्था येणे आवश्यक आहे त्याची तयारी आत्तापासूनच ठेवा. मी माझ्या गुरूंचा शिष्य आहे आणि इथेच ती ईश्वराची प्रचिती येते. ईश्वराची प्रचिती येणं हे इतके सामान्य काम नाही, परंतु गुरुच जर श्रेष्ठ असतील, त्यांची योग्यता मोठी असेल, ते ईश्वराचे स्वरूप असेल, तर शिष्यांना सुद्धा ही प्रचिती येतेच. आणि ती प्रचिती आपल्याला कशी येईल, ती परंपरा आपल्याला कशी चालवता येईल, त्यांचे विचार, त्यांचे मनोगत, त्यांनी सांगितलेल्या धर्माविषयी कल्पना याचा आपण वारंवार विचार केला पाहिजे. माझा सत्संग स्थापन करण्याचा जो मूळ हेतू आहे त्यात हा एक हेतू आहे. ती शिष्य परंपरा निर्माण होऊ शकते काय, त्यांना त्याचे ज्ञान होऊ शकते का, त्या पद्धतीने ते वागू शकतात का, असे एकदा चित्र दिसायला लागले की गुरु परंपरा सुरू होणे काय फार अवघड नाही. तुम्ही लोकांनी प्रपंच करू नये असे कधी माझे मनात येणार नाही. तेव्हा तुम्ही प्रपंच सोडून देऊन परमार्थ करावा असेही मला कधी वाटत नाही. पण असेही काही वेळेला जाणवते की यांच्यामध्ये अशा पद्धतीचे विचार आहेत का, हे करू शकतात का, एवढे पावित्र्य सांभाळू शकतात का, ह्यांच्या मागे माझे बारीक लक्ष असते. काही नाही म्हटले तरी परंपरा चालवायची, आचार हा आवश्यक असतो आणि तो जसजसा तुम्ही सांभाळत जाल तसतशी तुमच्या मनामध्ये विचारांची उत्क्रांतता येईल. विचार अतिशय उच्च होऊ शकतील, त्याप्रमाणे वागणे पण होऊ शकेल. आणि असा काल आता सुरू झालेला आहे. 1995 ते 2007 हा जवळजवळ 12 वर्षांचा काळ आहे. या 12 वर्षांमध्ये आपल्याला काय साध्य करून घेता येते, आपण किती जवळ जाऊ शकतो, आपण किती सेवा करू शकतो, हे तुम्ही सर्वांनी जाणले पाहिजे.
आणि हे जर तुम्ही जाणले नाही, शिकला नाहीत, जे घ्यायचे ते घेतले नाही, तो दोष काही माझा राहणार नाही, दोष तुमचा राहील. तेव्हा आत्तापासूनच आपल्या हातून परमेश्वराची सेवा कशी होईल, आपल्या अंतःकरणामध्ये दृढभक्ती कशी होईल, आपले मन निसंशय कसे होईल हे पाहणेही आवश्यक आहे. आणि हे पाहताना प्रपंचाचा त्याग करण्याची काही आवश्यकता नाही. काही पुळसट लोकांच्या अशा कल्पना असतात की आपल्या प्रपंचाला काही विघ्न येईल का, आपल्या मुलाबाळांची ताटातूट होईल का. मूर्खपणाचे विचार आहेत हे. खरोखरच आपण पुण्यवान असाल तर असल्या क्षुद्र विचारांना आपण किंमत देणार नाही. हे क्षुद्र विचार आहेत, हे आपले कोणीही नसतात. मुलंबाळ आपले नाहीत, बायको आपली नाही, गणगोत आपले नाही, हे कोणीही आपले नाही. आणि आपले जर असेल तर त्याचा आपण त्याग करू शकत नाही. ह्या ईश्वरी घटना आहेत, ईश्वरी परंपरा आहेत. तेव्हा आपल्या मनामध्ये ईश्वराविषयी गुरूंचे भाव असावेत आणि गुरु हेच आपल्या जीवनाचे साध्य आहेत असे समजावे. कोणी प्राणायाम केला, कोणी प्रत्याहार केला, तर कोणी धारणा केली, कोणी ध्यान केले, कोणी योगाभ्यास केला, तर कोणी तत्वज्ञानाची पुस्तके वाचली. याला काहीही अर्थ नाही. तर काही नाही म्हटले तर ते आपलेच आहे ना ते. पण हे सगळे करत असताना आपले गुरु ह्यात सापडतात की काय ते पाहावे. ते पाहणे फार मोठे आवश्यक आहे की आपण हे जे तत्वज्ञान वाचतो, मोठी मोठी पुस्तके वाचतो आहे, अभ्यास करतो आहे, ह्यात आपले गुरु कुठे सापडतात का? जर सापडले तर तुम्ही खरेच अभ्यास करता असा त्याचा अर्थ. तुम्ही जर चुकून असे मनात आणले की हे आपल्या गुरुत नाही आहे, ते आपल्या गुरुत नाही आहे, अजून तिथपर्यंत ते पोचलेच नाहीत, फार मोठा दोष उत्पन्न होईल. ज्यात काही नाही त्यातच सर्व असते आणि ज्यात काही आहे अशी भावना आहे त्यात काहीही नसते. माणसाच्या जीवनामध्ये इत्यर्थ लाभले नाही तर जीवन हे व्यर्थ असते. हा नरदेह अशा पद्धतीचा आहे की हा सतत सुखाची अपेक्षा करणारा असतो आणि सुखाची अपेक्षा जसजशी तो जास्त प्रमाणात करीत राहील तस तसा त्याला लोभही खूप असतो. त्या लोभामुळे तो सुखाची अपेक्षा करतो. तेव्हा आपल्या जीवनामध्ये आपल्याला परमेश्वर जे काही देईल तर ते आपल्याला घ्यायचेच आहे. पण आपण लक्ष कुठे ठेवायचे आहे की आपल्या जीवनाचे सार्थक कसे होईल, आपल्या गुरुचरणाजवळ आपल्याला शांतता कशी लाभेल, त्यांनी सांगितलेला बोध आपल्यामध्ये कसा उतरेल अशी कल्पना जर तुम्ही लोकांनी केली तर ईश्वर हा काही लांब नाहीच आहे.
इतक्यातच गोळे साहेबांनी सांगितले ते खरे आहे की आता फक्त माझं काम, मी नुसता शांत बसलेला असतो आणि काय काय घडतं ते पाहतो. जसा भुईनळा पेटवून दिला की आतमध्ये काय काय आहे हे उडताना दिसतंच तुम्हाला. तो भुईनळा काय असं म्हणून तुम्हाला दाखवत नाही, इकडे बघ तिकडे बघ काही नाही, तसेच हे आहे. त्यांचं चरित्र पाहणं, हे चरित्र तुम्ही लोकांनी अनुभवणं आणि तुम्हाला आलेल्या अनुभवातून ही व्यक्ती काय दर्जाची आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. हे तुम्हा लोकांचे कर्तव्य आहे. माझ्या गुरूंचे एक वाक्य आहे या गुरुचरित्रामध्ये की दृष्टांतरूपी आम्ही दिसतो, भक्तजना घरी वसतो, निर्धार धरा मानसी. मी गुप्त झालो असे जरी तुम्हाला वाटत असले तरी दृष्टांतरूपी आम्ही भक्तांना दिसतो आणि त्यांच्या घरी त्यांच्या भक्तीनुसार वास करतो असे स्वच्छ लिहिलेले आहे त्यामध्ये. तसे तुम्ही या व्यक्तीच्या बाबतीत सुद्धा अनुभवायला हरकत नाही. तुम्हाला प्रत्येकाला काही ना काही दृष्टांत झालेले आहेत, स्वप्नदर्शने झालेले आहेत, त्यातून मार्गदर्शन झालेले आहे. आता तुम्ही तरी निसंशय राहावे, नाहीतर हाच संशय तुमचा नाश करेल. ही जी दुसरी बाजू सुद्धा ही आहे. एका बाजूने उद्धार करतात तर दुसऱ्या बाजूने नाश करतात. की माझ्याविषयी तू संशय घेतो का? तर तशी वेळ आपल्या जीवनात येता कामा नये. आपण त्यांच्याविषयी अपार श्रद्धा ठेवावी. आपल्या मनामध्ये त्यांच्याविषयी सतत चांगली भावना असावी. बाकीच्या अडचणी दूर होतीलच. बाकीच्या अडचणी दूर होत नाहीत याची जी तुम्ही काळजी करता ते खरे चूक आहे आणि त्यासुद्धा तुमच्या अडचणी नसतातच. कुठे मुलगा शिकत नाही, कुठे मुलीचं लग्न होत नाही, ह्या काय तुमच्या अडचणी आहेत का? त्या मुलीच्या अडचणी असतात त्या. त्यांनी देवाला प्रार्थना करायची असते, देवाकडून हे साध्य करून घ्यायचे असते. तुम्ही लोक फक्त निमित्त असतात त्याला. ही काळजी तुम्ही कशाला करता? ईश्वराविषयी तुमच्या मनामध्ये प्रेम असेल तर ही कृपा तुम्हाला सदैव अनुभवायला येईल. सत्संगामध्ये येऊन तुम्ही लोक हे शिकत जा आणि आल्यावर नोंद करून ठेवीत जा की या महिन्यात आम्हाला असे दर्शन झाले, आम्हाला त्या महिन्यात तसे दर्शन झाले. हे काय होऊ शकते की स्वप्नामध्ये येऊन दर्शन देणे हे तुमच्यासारख्याला शक्य आहे का? मला सांगा की महाराज उद्या आम्ही तुमच्या स्वप्नामध्ये येतो, आज रात्री मुक्काम माझा इथेच आहे, कोणाला यायचं असेल तर या. होऊ शकते का तुम्हा लोकांकडून? नाही होऊ शकत. तुम्ही लोकांनी याची जाण ठेवली पाहिजे की ज्या ज्या वेळेला आपण सत्संगामध्ये येतो त्यांनी आपले हे अनुभव सांगावेत किंवा लिहून ठेवावेत किंवा लिहून सत्संग मंडळाकडे द्यावेत. याचा तुम्हाला पुढच्या काळामध्ये त्याचा भरपूर उपयोग होईल. आणि असे जर केले नाही तर तुमचा अपुरेपणा तुम्हाला भोगावा लागणार आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. याच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.